हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, eKYC आणि त्याचे प्रश्न सुटता सुटेना. लाडक्या बहिणींनो, आज जर तुम्ही बघितलं असेल तर 17 नोव्हेंबर आहे आणि उद्याची शेवटची तारीख आहे. यामध्येच आदित्यताई स्वतः त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की 18 नोव्हेंबरच्या पूर्वी तुमची eKYC complete करा. म्हणजे होऊ शकतं, it may be possible की आजचाच शेवटचा दिवस असू शकतं. तरी सुद्धा सरकार तोंड उघडायला तयार नाहीये, झोपेचं नाटक करत आहे की झोपलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. सोबतच ज्या बहिणींनी आतापर्यंत eKYC ला हात लावलेला नाहीये, तुम्ही eKYC करून घ्या. भलेही तुमच्याकडे पती नसेल, वडील नसेल, तर तुम्ही तुमची हाफ KYC करू शकता. हाफ KYC म्हणजेच काय, तुमची अर्धी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं गृहीत धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पती नाही आहे, ज्या बहिणींना वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, यांचा पहिला OTPचा प्रॉब्लेम नाही आहे, यांचा दुसरा OTPचा प्रॉब्लेम आहे. तर डॉक्युमेंट अपलोडसाठी आदितीताई तटकरेंनी काही दिवसांच्या अगोदर माहिती दिली होती, पण अजूनही अपडेट केलेली नाही आहे. तिकडे सरकार मोठ्या मोठ्या बाता करतं, पण लाडक्या बहिणींसाठी, जे लाडक्या बहिणींना फक्त एका अकाउंटला 1500 रुपये द्यायचे आहेत, तर तिकडे तर करोडोचे घोटाळे होतात. पण या लाडक्या बहिणींसाठी फक्त 1500 रुपयासाठी 5 महिन्यापासून तुम्ही पडताळणी करताय, 2 महिन्यापासून तुम्ही अपडेट करत नाहीये, 5 दिवसांपासून फक्त अपलोडचं ऑप्शन येत नाही. हे कुठलं आहे, कुठला न्याय आहे? तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हाफ KYC केल्याने 2 फायदे होऊ शकतात आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला चुकीला सुद्धा समोर जावं लागू शकतं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळंच तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींनी नातेवाईकाचा आधार नंबर देऊन eKYC केली त्यांच्याबरोबर काय होणार आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांना, प्रत्येक प्रश्नाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देणार आहे. तुमचे काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सुचवा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिले आपण जाऊयात हाफ KYC कडे. हाफ eKYC काही युट्यूबर्स पहिले सांगत होते की हाफ KYC करणं चुकीचं आहे, पण मी एकटा तुमचा भाऊ होतो लाडक्या बहिणींनो की हाफ KYC करा म्हणजे तुमची अर्धी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणजेच मी तुम्हाला स्टेटमेंट सुद्धा दिलेलं होतं की फुल नाही फुलाची पाकळी तरी तुमची कंप्लीट होईल. पण असंख्य लाडके भाऊ म्हणत होते की हाफ KYC करू नका, पण आज तेच लाडके भाऊ म्हणताय हाफ KYC करा. अनेक व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो. जर तुम्ही असे व्हिडिओ बघितले असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, हाफ KYC कशी करायची, तर ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला जायचं. अशा पद्धतीचं वेब पेज तुम्हाला दिसेल. इथे लिहिलंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. केल्यानंतर लाडक्या बहिणींनो, सर्वात तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे काय टाकायचं, तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा. तुमचा टाकला आधार क्रमांक, तुम्हाला या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड आहे तो टाकायचा आहे. पण मी सहमत आहे वर टिक केल्यानंतर OTP send करा. It may be possible website working condition मध्ये आहे, अशा पद्धतीचे तुम्हाला एरर येऊ शकतात. एरर आले तर तुम्ही रिफ्रेश करा. पण याच ठिकाणी असंख्य लाडक्या बहिणींकडे प्रॉब्लेम चाललेला आहे. पहिला प्रॉब्लेम आहे की काही बहिणींचा आधार नंबर, बरोबर, आधारला मोबाईल नंबर रजिस्टर्ड नाही, तर त्या बहिणींनी काय करावं याही प्रश्नाचं उत्तर आदितीताईंनी त्यांच्या फेसबुक हँडलला द्यावं ही नम्र विनंती. ज्या बहिणींना अशा पद्धतीचा एरर येत आहे की तुमचं नाव पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, या बहिणींना तर आतापर्यंत 16 हप्ते मिळाले, त्या बहिणींना जो प्रश्न आहे त्या उत्तराचं उत्तर सुद्धा आदिती तटकरेंनी द्यावे. ज्या बहिणींना OTPच येत नाही, त्या बहिणींचाही प्रॉब्लेम या ठिकाणी दुरुस्त करावा ही मागणी आदितीताई तटकरे आहे. आणि आदितीताई तुम्ही स्वतः एक महिला आहे आणि या महिलांच्या समस्या जर तुम्ही समजून घेऊ शकत नाही तर या महाराष्ट्रातील महिला कोणावर विश्वास ठेवणार? कारण की तिकडे भाऊ तर मोठे मोठे घोटाळे करण्यामध्ये व्यस्त आहे, आपल्या मुलांना वाचवण्यामध्ये व्यस्त आहे, लोकांवर टीका करण्यासाठी व्यस्त आहे, पण इथे लाडक्या बहिणींचा, ज्या करोडो लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र लाभार्थी आहेत, त्या बहिणींचे प्रश्न या ठिकाणी सुटत नाही आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी उत्तर देणं गरजेचं आहे, या प्रश्नांना सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. मग तुम्हाला OTP आला तर या ठिकाणी काय करा, 6 नंबरचा OTP submit करा, म्हणजे your half KYC is done. तुमची हाफ KYC काय झाली, डन झाली. आता प्रॉब्लेम कुठे येणार आहे लाडक्या बहिणींनो? आजची तारीख बघा, आजची तारीख आहे 17 तारीख आणि फेसबुक हँडलला आदितीताई तटकरेंनी, ज्या महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री, यांनी स्वतः सांगितलं होतं 18 नोव्हेंबर पर्यंत सर्वांनी eKYC complete करा आणि ते लिहिलं होतं खाली बंधनकारक आहे. पण जो नंबर समोर आलेला आहे की महाराष्ट्रातील सर्व बहिणी किती होत्या, 2 कोटी 61 लाख इतक्या बहिणी होत्या. त्यानंतर पात्र बहिणी जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या समोर एक नंबर येतो 2 कोटी 35 लाख, हा नंबर तुमच्या समोर येतो. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल 1 कोटी 30 लाख या बहिणींची eKYC complete झालेली आहे. म्हणजेच काय, आदितीताई त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की सर्व बहिणींनी eKYC complete करा. म्हणजेच काय, अजूनही किती बहिणींची eKYC बाकीची आहे, 1 कोटी 35 लाख बहिणींची eKYC बाकी आहे. आणि खरंच पॉसिबल आहे का उद्याच्या उद्या होणार आहे? Next impossible. म्हणून तुम्हाला मुदत वाढ तर भेटणार, तो प्रश्नच नाही आहे की मुदत वाढ द्या म्हणून, 100% होणार म्हणजे होणार. पण इथे प्रश्न काय आहे की ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने eKYC केली, तुमच्या चुकीमुळे, या बहिणींच्या आणि भावांच्या चुकीमुळे सरकारमध्ये बसलेल्या, त्याच्यानंतर ज्यांना पहिला OTP जात नाही आहे, पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, पती नाही आहे, वडील नाही आहेत, अनाथ आहे, बरोबर, सर्टिफिकेट नाही, अशा बहिणींनी काय करावं याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी द्यावी. बरोबर. पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांचा तर मुद्दा 100% तुम्ही दूर करणार याच्याबद्दल बोललेला आहात, मान्य आहे. पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे. पण ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांचं का, त्यांच्याबद्दल तर बोला. आणि अशा असंख्य लाडक्या बहिणी आहे ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे, मोबाईल असून त्यांचा आधारशी संलग्न नाही आहे, त्याच्यानंतर त्यांच्या पतीकडे नंबर नाही आहे, त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, त्यांना OTP येत नाही आहे, अशा बहिणींनी काय करावं याबद्दल तुम्ही ताई बोला. आणि जर तुम्ही नाही बोलला तर या लाडक्या बहिणींनी कोणाकडे बघायचं? एक महिला महिलेकडे नाही बघणार तर तुम्हीच सांगा ना आदितीताई, त्या महिलांनी कोणाकडे बघावं? त्यांचे प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करा. मग आता मी तुम्हाला सांगितलं होतं दोन फायदे आहे. नातेवाईकाचा नंबर देऊन जर तुम्ही काय केली असेल, eKYC केली असेल तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार नाहीये, हे लक्षात घ्या. ज्या ज्या बहिणींनी eKYC केली आहे आपल्या नातेवाईकांचा नंबर देऊन, पण मला पर्सनली असं वाटतं आहे की या बहिणींची eKYC झालेली आहे असं सरकार गृहीत धरणार, कारण की सरकारने त्यांच्या चुकीमुळे तुम्ही तो eKYC केलेली आहे, बरोबर.
मग तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल लाडक्या बहिणींनो की ही जी eKYC तुम्ही कंप्लीट केली आहे तुमच्या नातेवाईकांचा नंबर देऊन, इथे एडिटचं ऑप्शन येईल की नाही असं तर मला वाटतं की येणार नाही, पण सरकारने या ठिकाणी सुद्धा एडिटचं ऑप्शन द्यायला पाहिजे. eKYC झाली कंप्लीट, मान्य आहे, मग आता त्याच्यातून डाटा फाइंड आउट करणं थोडंसं अवघड जाऊ शकतं सरकारकडे. म्हणून मला सरकार वाटतं की जेव्हा याला पूर्ण ऑथेंटिक करायला घेणार तेव्हा ज्या बहिणींनी नातेवाईकांचा नंबर दिलेला आहे यांच्यासाठी सरळ त्यांना पात्र करावं अशी माझी या ठिकाणी इच्छा आहे. कारण की एवढ्या मोठ्या डाटामधून जर यांना बायफर्केशन करायचं असेल, कोणाचा नंबर दिला कोणाचा नाही, तर ते काढणं थोडंसं डिफिकल्ट जातं, कारण की सरनेम सेम असेल. तर म्हणून लाडक्या बहिणींनो मला असं वाटतं पर्सनली एडिटचं ऑप्शन येणार नाही, पण या बहिणींनी जर eKYC complete केली आहे तर त्यांना पात्र यादीमध्ये घोषित करावं आणि त्यांना सरसकट लाभ द्यायला सुरुवात करावी, ही माझी मागणी आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो काही बहिणी अशा होत्या की त्यांच्याकडनं फॉर्म भरताना चुका झाल्या होत्या, होईच्या जागी नाही आणि नाहीच्या जागी होय. आता ज्या बहिणी अजूनही बाकी आहेत eKYC करण्याच्या त्यांना सांगतोय तुम्ही जात प्रवर्गमध्ये काय करा, काहीही निवडा, तुम्ही SC ST तुमची जात आहे ती निवडा, पण याच्यामध्ये जर तुम्ही निवडताना चुकी केली असेल तर बघा लाडकी बहीण योजना सर्वच जातीसाठी आहे, सर्वच धर्मासाठी आहे, बरोबर ना, कास्टसाठी आहे, रिलिजनसाठी आहे. तर याचा अर्थ तुम्ही जर इथे काही जरी मागे पुढे झाला असेल तर तुमचा तो बंद होणार नाही. पण इथे जेव्हा ते प्रश्न आहेत लाडक्या बहिणींनो, निवृत्त वेतन घेत नाही, निवृत्त वेतन घेत नाही, तर इथे काय पाहिजे, होयच पाहिजे, बरोबर. म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये कोणीही निवृत्त वेतन घेत नाही. आणि जर इकडे जर बघितलं असेल माझ्या कुटुंबातील केवळ एक आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे तर इथे होय पाहिजे, म्हणजे दोन्ही ठिकाणी होय होय पाहिजे. पण तुमच्या घरामध्ये जर 2 पेक्षा जास्त महिला असेल म्हणजे 3 महिला असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करा, नाही करा. लक्षात. आणि वरती दिलेला हा जो प्रश्न आहे, खरी माहिती असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी इथे सक्त कारवाई करण्यात येईल, म्हणून लाडक्या बहिणींनो इथे खोटी माहिती देऊ नका. I hope मी तुम्हाला दोन फायदे सुद्धा सांगितले आहे की हाफ KYC झाल्यानंतर तुमची eKYC अर्धी कंप्लीट झाली आहे असंही गृहीत धरण्यात येतं. आणि सोबतच हे जे प्रश्न चुकले असेल तर तुम्हाला कुठे एडिटचं ऑप्शन मिळणार आहे, काय नाही मिळणार आहे ते सुद्धा सांगितलं. आणि याच पेजला लाडक्या बहिणींनो तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार तर नाही, पण ज्या बहिणींना आता डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे तर इथेच येईल, तुम्हाला त्यांचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, त्यांचं नाव इथे टाकावं लागेल. त्यानंतर तुमचा जो डॉक्युमेंट आहे ते अपलोड करून जे प्रश्न या ठिकाणी करायचे आहेत आणि सबमिटवर टिक करायचं आहे, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो हाफ KYC कशी पूर्ण करायची त्याचे दोन फायदे सुद्धा सांगितले आहेत, चुका झाल्या तर काय होणार आहे, एडिटचं ऑप्शन येणार की नाही ते सुद्धा सांगितलं, ज्या बहिणींना पती नाही आहे, ज्या बहिणींना वडील नाही आहे त्यांच्याबद्दलही माहिती दिली. आणि अजून तुम्हाला काही माहिती वाटल्यास तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींनी आतापर्यंत eKYC केली नाही आहे, सगळ्या गोष्टीमध्ये पात्र आहे, त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या, कारण ती बंधनकारक आहे. जर eKYC केली नाही तर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार, म्हणून तुम्ही eKYC करा. लाडक्या बहिणींनो व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.